भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी आज badlapur रेल्वे स्थानकाला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी अनेक प्रवाशांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कपिल पाटील यांनी उद्घाटन केलेल्या होम प्लॅटफॉर्मला देखील त्यांनी भेट दिली आहे. या होम प्लॅटफॉर्मच्या कामाची दुरवस्था पाहता नव्याने विकास कामे केली असा कोणताही भास होत नाही, असा स्पष्ट आरोप त्यांनी केला आहे. badlapur रेल्वे स्थानकात विकास कामे करण्याची मानसिकताच नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महिला प्रवाशांसाठी वाढीव डबे उपलब्ध करून देण्यासाठी देखील त्यांचा पाठपुरावा कमी पडल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आज ह्या ठिकाणी badlapur रेल्वे स्टेशनला आम्ही सर्वजण प्रवाशांशी जेव्हा संवाद साधत होतो, खूप अतिशय वाईट अवस्था आणि वाईट अनुभव मला या रेल्वे स्टेशनवर आला. अक्षरशः महिलांच्या विषयी बोललं तर त्यांची मागणी आहे अनेक वर्षापासून रेल्वे महिलांसाठी एक असावीच असावी, परंतु कमीत कमी तेवढं नसेल तर महिलांसाठी डब्बा तरी कमीत कमी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी. तसेच कमीत कमी पंधरा मिनिटाने इथं ट्रेन असावी आणि खास करून आता वॉशरूममध्ये मी स्वतः पाहणी केली. आज इथून रोज जवळजवळ अडीच ते तीन लाख प्रवासी हे बदलापूरमधून प्रवास करतात आणि त्याच्यासाठी एक वॉशरूम फक्त, जेणेकरून फक्त पाच ते सहा लोकं जाऊ शकतात, अशा प्रकारची वाईट अवस्था. आता समोरून तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्म आहे, दहा वर्षात कपिल पाटलांनी हे काम केले नाही. मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी काही उद्घाटन केलं, दीड दोन महिन्यापूर्वी, अजूनही त्याची अवस्था पहा, अजूनही काय अवस्था आहे. म्हणजे अशा प्रकारे गेली दहा वर्ष निष्क्रियतेने. आणि बघा तीन वर्ष ते केंद्रीय मंत्री होते, खरं म्हणजे हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच अंडरमध्ये आहे, तर हे ते सहज करू शकले असते, परंतु हे सर्व करण्याची त्यांची मानसिकता नाही. जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी.
दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार असताना देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या दौऱ्याकडे पाठ फिरवली. त्यामुळे भिवंडी मतदारसंघात अद्यापही काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात उतरलेली नाही, असंच काहीसं चित्र निर्माण झालंय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.